तर मित्रांनो, आपण ओलाची पहिली राईड कंप्लीट केलेली आहे 86 रुपयाची आणि आपण आता आहोत नाशिक फाट्याजवळ कलासागर हॉटेलच्या इथं आणि तुम्हाला दाखवतो मी. तर लेफ्ट साईडला कलासागर हॉटेल आहे, राईट साईडला SBI bank आहे, सॉरी स्टेट बँक ऑफ India आहे. तर आणि सरळ जायचं आणि राईट साईडला बघा, तिथं दिसत असेल तुम्हाला, तिथं रिक्षाचं आणि कॅब असेल. आता रिक्षाचं तुम्हाला माहिती आहे, तिथे रिक्षाचा ट्रॅक आहे, तिथं तुम्हाला टेस्ट द्यायची आहे. जे नवीन ड्रायव्हर आहेत त्यांच्यासाठी सांगतोय मी. तर आपण पहिली बुकिंग उचलली रेणुका वृंदावन सोसायटीतून आणि ड्रॉप केलं मोरया गोसावी आपलं मंदिर आहे ना, मोरया गोसावी मंदिर, तिथं. तिथून मग आपल्याला गंगाभूषण सोसायटीतून परत एक ट्रिप पडली, कुठली शाळा आहे ती लिंक रोडला पिंपरी चालीकडं, तिथं ड्रॉप केलं आणि तिथून मग ही ओलाची आपण ट्रिप घेऊन आले कलासागर हॉटेलच्या इकडे सोडले, ड्रॉप केले ओलाची. तर 3 राईड झालेले आहेत, व्यवस्थित काम झालेलं आहे एका तासात. तर आता इथून पुढे बघूया, आपल्याला नाश्ता करायचा आहे, भूक लागली. पण आता प्रॉब्लेम हा आहे की मला इथून येऊ एकतर रॉंग साईडने जावं लागणार संत तुकाराम नगर येथे, नाहीतर मग फिरून जावं लागणार कासरवाडीवरून. तर आता बघूया काय करतोय ते मी. तर आपण संत तुकाराम नगरमध्ये होतो सकाळी, तिथून आपण ओलाची एक ट्रिप घेऊन आलो, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोडलं. 89 रुपये काहीतरी घेतले कस्टमरकडून आणि तिथून थोडा वेळ वाट बघितली, उबरला लगेच पिंपरी MIDCचं ट्रिप पडली, किती 72 काहीतरी घेतलं. तिथून आपण फिरत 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 मोशीमध्ये आलोय. आता मोशीमधून पण बराच वेळ झाला आपल्याला काही ट्रिप वाजत नाहीये, बहुतेक इथं सगळं डाऊन मार्केट झालेलं आहे. तर आता इथून आपल्याला निघावं लागेल, आपण परत जाऊया. कुठं जायचं? शाहूनगरमध्ये जाऊया. चला आपल्या तिथून मग मेट्रो स्टेशन साईडचे तरी ट्रिप वाजत राहतील. तर भावांनो, आता 12 वाजणार आहेत आणि आपल्याला घरून फोन आलेला आहे आणि आपण आता भाजी घेऊन घरी चाललेलो आहे. तर बिझनेसचं झालं विचारायचं झालं तर आपण ओलाला 220 रुपये केलेले आहेत आणि 3 काहीतरी, हां 3 ट्रिप मारलेले आहेत आणि उबरला आपण 5 ट्रिप मारलेले आहेत. उबरला केले आहेत आपण 440 रुपये, म्हणजे हे झाले 600, जवळजवळ 650 रुपये ओला आणि उबेरचे, 100 रुपये प्रायव्हेटचे, तर 750 रुपये आपलं काम झालेलं आहे. चांगलं काम झालं आहे, गाडी चांगली फिरलेली आहे आणि आपण MT बरेच कमी आज MT फिरलेलो आहे. तर आता 700 750चं काम झालेलं आहे. आपण आता येऊया 4 वाजता आणि 4च्या नंतर आपण बाकीचं काम आपलं फत्ते करूया. इन्सेंटिव्हच्या पाठीमागे नाही पळणार. ओला आणि ओला पण जास्त ट्रिप मारणार, कारण ओलाचं रिचार्ज मारलं ना मित्रांनो, ट्रिपा पडतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी रिचार्ज करा. असं नका विचार करू की बाबा अरे रिचार्ज नाही केलं तरी पण ट्रिपा पडतात त्याचे, मग कशाला रिचार्ज करायचं, तर असं विचार करू नका. चला तर मग जाऊया आता घरी आणि डायरेक्ट 4 वाजता. असंही ऊन भरपूर वाढलंय, उगाचच प्रॉब्लेम नको. तर मित्रांनो, आता आपण आहोत बोराटे चौक मोशीमध्ये, स्वराज बिल्डिंग आहे त्याच्या अपोजिट साईडला आपण थांबलेलो आहे. तर आपण 5 वाजता आलो होतो. 5 वाजता आल्यावर पहिली बुकिंग उत्कर्ष क्लास लागली आपल्याला ओलावर, उत्कर्ष क्लास विठ्ठलवाडीमधले. तर तिथं ड्रॉप केल्यावर आणि त्या बुकिंगचं सांगतो तुम्हाला, 1.3 किलोमीटर डिस्टन्स दाखवलं मला आणि OTP टाकला, 2.8 किलोमीटर झाले. चला ठीक आहे म्हणलं तिथून, आणि तिथून ड्रॉप केलं कस्टमरला, थोड्या वेळ बसलो आणि तिथून लगेच मेट्रो स्टेशन उचलली आणि 5-6 रिक्षावाले होते, त्याच्यामधून बुकिंग आपण उचलली. सगळे असे असे तोंडाकडे बघतात माझ्या. म्हणलं चांगल्या मोबाईलचा आणि चांगल्या रॅमचा हा परिणाम आहे आणि रिचार्ज केल्याचा पण हा परिणाम आहे. तर आपण ती बुकिंग 89 रुपयात मेट्रो स्टेशनला सोडली. मेट्रो स्टेशनवरून ड्रॉप करतोयच लगेचच आपल्याला ही बुकिंग लागली मोशीची. 150 रुपये कस्टमरकडून घेतलेले आहेत. मस्त ओकेमध्ये काम झाले. आता आपण इथून जरा स्नॅक्स करूया, काहीतरी भूक लागली. सध्या मी ना माझे पाठ खूप दुखते, मी खूप त्रस्त आहे पाठदुखीने, तर त्याच्यासाठी आपला म्हणजे कमी तासाचं काम करतोय मी. आता जरा स्नॅक्स करूया आणि गोटू टाकले ओलाला, तर बघूया कुठली ट्रिप लागते. तर इथून आपण त्या दिवशी स्वराजमधूनच एक बुकिंग घेऊन गेलतो चिंचवड स्टेशनला. ओलाची बुकिंग होती आणि सॉरी उबरची बुकिंग होती आणि 115 रुपये भेटले आपल्याला मित्रांनो त्या दिवशी 9 किलोमीटरला. मी माझ्या डोक्याला हात लावला राव, म्हणलं अरे काय केलं मी, म्हणलं हे चला ठीक आहे. आठवणीत असे दिवस म्हणजे अशा ट्रिप्स आठवणीत ठेवायच्या आणि याच्यातून काहीतरी शिकायचं. चला तर मग आता स्नॅक्स बघूया काय भेटतं इथं. आहे काय, बऱ्याच दुकान आहेत. तर बघा मित्रांनो, आपण चिखलीमध्ये सॉरी मोशीमध्ये होतो, बोराटे चौकात. तर तिथून आपण आपल्याला ओलाच्या ट्रिप पडत होत्या, पण ॲक्सेप्ट काही एकही होत नव्हती. तर गोटूला ट्रिप पडत होते आपल्याला. मग काय मी उबर चालू केलं वैतागून. तिथून मग 80 रुपयात मी आलो शाहूनगरमध्ये. शाहूनगरवरून ओलाची ट्रिप पडली आपल्याला धनश्री हॉस्पिटल थर्मॅक्स चौक. आणि मग तिथून मी विचार केला गॅस भरू, पण तेवढ्या ह्याच्यात आपल्याला बर्ड व्हॅली जे गार्डन आहे तिथून आपल्याला ट्रिप पडली अजमेरा कॉलनी. तर ते 100 रुपये झाले आणि मेट्रो स्टेशनच्या इथून गुरुद्वारा चौकात आलं ते झाले 80 रुपये उबेरला. तर आता आपल्याला CNG भरायचं आहे, गाडी रिझर्ववर लागलेली आहे मित्रांनो आपली. तर CNG भरूया आणि बघूया किती बिझनेस करू शकतो. अक्षरशः माझी पाठ आहे ना एवढी दुखती आहे ना मला, म्हणजे काहीच सुचत नाही आहे, तरी पण आपण काम करतोय कारण आपल्याला काम तर करणं भाग आहे. तर CNG भरूया आणि मग बघूया काय होतंय ते. तर मित्रांनो गॅस काय आपण आता भरणार नाहीये आणि आता घरी चाललेलो आहे. तर गॅस आता उद्या सकाळी डायरेक्ट गॅस पंपावर जाऊया आणि फ्रेश फ्रेश गाडी फुल करूया आणि उद्याचा बघूया बिझनेस किती होतोय ते. तर तत्पूर्वी मित्रांनो आज आपण सकाळी किती वाजता आलो होतो, लवकर आलो होतो 7:30 वाजता. 7:30 ते 12 वाजेपर्यंत आपण काम केलं, चांगलं काम केलं आणि नंतर परत 5 वाजता आपण कामावर आलो. आता 8 वाजणार आहेत जवळजवळ. किती 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30, 4 आणि हे 3, 7, 7.5 तास आपण आज काम केलेलं आहे. उबेरला काम केलेलं आहे आपण, उबेरला केलेले आहेत 571 आणि ओलाला केलेले आहेत 639. बिलिंग झाले 665 आपण कॅश घेतले कस्टमरकडून. अशा रीतीने चांगलं काम झालेलं आहे. 160चे आपण ऑफलाईन बुकिंग मारलेले. CNG काय भरलेलं नाही आहे. आता ह्याच्यामधल्या 300 350 रुपये काहीतरी CNGला जातील आणि जेवढा प्रॉफिट राहील तो आजचा आपला राहील. तर चांगलं काम झालं आज. बऱ्याच दिवसांनी मला ओलाच्या भरपूर राईड पडत होत्या आणि त्याच्यामधल्या मी काहीच उचलल्या, ज्याचा आपला बिझनेस 665 रुपये झालेला आहे. तर तुम्हीही मित्रांनो, तुम्हाला जर ओलाचा बिझनेस हवा असेल तर एक तर मोबाईल चांगला ठेवा, पहिलीची ट्रिप येईल ती उचला आणि ती कंप्लीट करा. उचलून कॅन्सल करू नका कोणत्याही ट्रिपा. आणि मोबाईल चांगला ठेवा, चांगली रॅमवाला ठेवा. रॅम मोबाईल पूर्ण साफ असला पाहिजे तुमचा, असं नाही की उगाच घाण आहे काहीतरी लोड आहे मोबाईलवर, रॅमवर लोड आहे, ते नसायला पाहिजे तुमचं. तर रिचार्ज करा आणि रिचार्ज केल्यावर तुम्हाला ट्रिपा पडत राहतील चांगल्या चांगल्या. बरेच जण म्हणतील आता हा ओलाचा, इतके दिवस मी उबेरचा प्रचार करत होतो, आता हा ओलाचा प्रचार करतोय. मी हे आता ते तुमच्या चांगल्यासाठीच सांगतोय, तुम्हाला ऐकायचे तुमची इच्छा. तर ठीक आहे, इथपर्यंत व्हिडिओ आपला ब्लॉग बघितला असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.